कांद्यापासून बांध्यापर्यंत कांदा उत्पादक कास्तकार बांधवांसाठी आता आपला मित्र लाड घेऊन आल्या अद्भुत व्हिडिओ पाहणाऱ्या कांदा उत्पादक कास्तकार बांधवाचे आवडते यूट्यूब चॅनल शेअर मित्र मनापासून करतो आता स्वागत कांदा उत्पादक हस्तकार बांधवांसाठी सध्याचा जो महत्वाचा व्हिडिओ आणि महत्वाची अपडेट आहे की मोदी सरकारने कांद्याच्या घेतला आता एक ऐतिहासिक महानिर्णय याच्यामुळे कांद्याचा जो बाजारभाव आहे तो इथून पुढे आता प्रचंड प्रमाणात बदलणार पण इथं प्रश्न असा उत्पन्न होतो की मोदी सरकारने कांद्याच्या दरावर प्रचंड परिणाम करणारा कोणता असा ऐतिहासिक महानिर्णय की याच्यामुळे भविष्यात आता कांद्याच्या बाजारभावात होऊ शकतो या ठिकाणी प्रचंड बदल तर मोदी सरकारने घेतलेला ऐतिहासिक महान निर्णय कोणता याचा भविष्यात कांद्याच्या बाजारभावावरती कशा पद्धतीने होऊ शकतो परिणाम जर या प्रश्नांची आपल्या सर्वांना अचूक उत्तरे जाणून घ्यायची असतील तर मला वाटते आपण सर्वांनी आता हा व्हिडिओ सुरुवातीपासून या ठिकाणी शेवटपर्यंत पाहायला हवा हो। व्हिडिओ शेवटपर्यंत पाहता असताना जिथं आपणास आवडेल तिथं लाईक करा जास्तीत जास्त कांदा उत्पादक असता बांधवांपर्यंत व्हिडिओ पाठवण्यासाठी शेअर करा मला वाटते सबस्क्राईब करून जरूर नोटिफिकेशन बेलला या ठिकाणी ऑल करून घ्यावं ज्यामुळे येणारा प्रत्येक व्हिडिओ हा आपल्या सर्वांना या ठिकाणी मिळत राहतो आता सतत कांदा उत्पादक कास्ताकार बांधवांसाठी सर्वात महत्वाची आनंदाची वार्ता की मोदी सरकारने कांद्याच्या बाजारभावावरती प्रचंड परिणाम करणारा एक ऐतिहासिक महानिर्णय घेतला आहे इथं प्रश्न उद्भवतो की मग मोदी सरकारने कांद्याच्या दरावर प्रचंड परिणाम करणारा असा कोणता ऐतिहासिक महानिर्णय घेतला की ज्याच्यामुळे भविष्यात आपल्याला कांद्याच्या बाजारभावात प्रचंड बदल होताना दिसू शकतो आजच्या व्हिडिओत आपण बघणार आहोत की मोदी सरकारने कांद्याच्या बाजारभावावर परिणाम करणारा कोणता महानिर्णय घेतला याचा परिणाम कशा पद्धतीने होणार आणि जर -कुछ या सर्व गोष्टींचा विचार केला तर भविष्यात कांद्याचा बाजारभाव या निर्णयामुळे कुठून कुठपर्यंत पोहोचताना दिसू शकतो कांदा उत्पादक कास्ताकार सध्याच्या कंडिशनला बघितलं तर मोदी सरकारने नुकत्याच संपलेल्या कॅबिनेट मीटिंगमध्ये कांदा खरेदीची घोषणा केली आहे याच्यासाठी मोदी सरकारने कंबर कसली आहे आणि कांद्याला खरेदीसाठी दिला जाणारा दर चौदाशे पस्तीस रुपये प्रति क्विंटल ठरवला दिस्ताक्ष हा दर अत्यंत कमी आहे यामुळे सामान्य कांदा उत्पादक असाकार बांधव निराश झाल्याशिवाय राहणार नाही पण गंमत समजून घ्या की भविष्याचा जर आपण या ठिकाणी विचार केला तर बिहारच्या निवडणुका आहे याच्यामुळे या ठिकाणी मोदी सरकारला कांदा खरेदी केल्याशिवाय गत्यंतर नाही पण मोदी सरकारने जो भाव ठेवला आहे तो भाव फार कमी आहे कारण खुल्या बाजारात आता सध्या भाव सोळाशे ते दोन हजार रुपये क्विंटल आहे म्हणजे या भावानं मोदी सरकारला कुणीच कांदा देणार नाही मोदी सरकारला कांदा खरेदी करायचं म्हटलं तर या ठिकाणी काय करावं लागेल बोनस द्यावा लागेल आणि कमीत कमी बावीसशे तेवीसशे रुपये बाजारभाव द्यावा लागेल तरच मोदी सरकारला कांदा खरेदी करता येईल आणि जर मोदी सरकारने हा भाव न देता कांदा खरेदीचा विचार केला तर त्यांना कांदाच मिळणार नाही आणि कांदा जर ना ना। त्यांनी नाही खरेदी केला तर बिहारच्या निवडणुकीत कांद्याचा भाव भयंकर वाढला तर निवडणुकीमध्ये अडचणीचा सामना सरकारला करावा लागू शकतो हे सरकारला परवडण्यासारखं नाही म्हणून मोदी सरकार, सरकार कांद्यावरती भविष्यात जुलैच्या एंडिंगपर्यंत बोनस देऊन सुद्धा या ठिकाणी कांदा खरेदी करू शकते म्हणून लक्षात घ्या ही सुरुवात याचा परिणाम भविष्यात मोठ्या प्रमाणात आपल्याला दिसू शकतो तर लक्षात घ्या मित्रांनो मोदी सरकारच्या ऐतिहासिक महानिर्णयाचा सध्या जरी परिणाम दिसला नाही तर जुलैच्या एंडिंगला दिसेल यामुळे मागणी पुरवठ्यात तफावत निर्माण होऊन कांद्याचा बाजार व पाजार होण्यासाठी अनुकूल परिस्थिती निर्माण या ठिकाणी होऊन जाईल याबद्दल तुमचं काय मत आहे कमेंट सेक्शनमध्ये लिहून कळवा आणि जो कांद्याचा बाजार व पाजाराची अपेक्षा आहे तो ऑगस्ट किंवा सप्टेंबरच्या मध्यपर्यंत होऊन जाईल टेन्शन घ्यायची आवश्यकता इथं अजिबात नाही तर हा व्हिडिओ ही माहिती कशी वाटली आपणास कृपया कमेंट सेक्शनमध्ये लिहून कळवा कांद्याच्या बाजारभावाबाबतीत कोणत्याही प्रकारचा प्रश्न का असेल काही विचारायचा असेल तर कळवत चला येणार व्हिडिओच्या माध्यमातून सोल्युशन देण्याचा प्रामाणिक प्रयत्न करत राहील जो व्हिडिओ आहे हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर लाईक करा जास्तीत जास्त कांदा उत्पादक कास्ताकार बांधवांपर्यंत पाठवण्यासाठी शेअर करा आणि मला वाटते सबस्क्राईब करायचं राहिले तेव्हा सबस्क्राईब करून नोटिफिकेशन बिल ऑल करा प्रत्येक आपणास मिळत राहतो या ठिकाणी सतत तर कांदा उत्पादक कास्तकार बांधवनं आपल्या सर्वांसाठी आता आपला मित्र उदयला आवडतं जे यूट्यूब चॅनल मित्र त्याच्या माध्यमातून नवनवीन व्हिडिओ घेऊन येत राहील तोपर्यंत कांदा उत्पादक कास्तकार बांधवायचे आजच्या वेळेत आपल्या मित्र उदयला मनापासून मानतो खूप खूप आभार